जे आपण आहोत ते वेगळे आहोत. आणि मी वास्तविक आहे कसा, प्रत्यक्ष मी आहे कसा, ही जगाला सांगायची गरज नाही, परंतु मी प्रत्यक्ष आहे कसा हे मलाच स्पष्ट असलं पाहिजे. ते जीवनामध्ये जे काही घडतंय स्वाभाविकपणे त्याच्याकडे प्रामाणिकपणाने आपल्याला पाहता आलं पाहिजे. आपण जसे आहोत तसे स्वतःला ओळखतो का? का आपण एका वेगळ्याच रीतीने स्वतःला जगासमोर प्रस्तुत करत असतो आणि मग आपण नेमके आहोत कसं हे आपल्यालाच कळत नाही, असं होतंय का जीवनामध्ये? अगदी प्रामाणिकपणाने आपल्याला या गोष्टीवर विचार करायचा आहे की जगामध्ये मी स्वतःला ज्याप्रमाणे प्रस्तुत करतोय, दुसऱ्यासमोर स्वतःला मी मांडतोय, तर त्याच्यामध्ये आणि वास्तविक आपण आहोत त्याच्यामध्ये फरक आहे की नाही? तर मग आहे तर तो कसा आहे? या सगळ्या गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागेल. कारण प्रामाणिकपणाने जोपर्यंत आपण स्वतःकडे पाहणार नाही तोपर्यंत आपल्याला स्वतःची वास्तविकता समजणार नाही. कारण या जगामध्ये जगत असताना, चार चौघामध्ये वावरत असताना स्वतःला आपण एका विशिष्ट प्रकारे प्रस्तुत करतो. उदाहरणार्थ मी सांगतो तुम्हाला की आपण एखाद्या ठिकाणी बोलतो चार माणसामध्ये, त्यावेळेस आपण असं म्हणत असतो की मला दुसऱ्याचं कमी जास्त ऐकणं जमत नाही, मी कोणाची निंदा ऐकत नाही किंवा मी कोणाविषयी कमी जास्त बोलत नाही, असं आपण सांगत असतो. पण वास्तविकता तशी असते का? आपल्याला जे जन्मताच मन मिळाले ना, ते मन अनेक विकारांनी बाधित आहे. त्याच्यामुळं वाईट गोष्टीची भेट आपल्याला जन्मताच मिळालेली आहे. एखाद्या लेकराला सुद्धा दुसऱ्या लेकराची ईर्ष्या करायला शिकवावं लागत नाही, ती त्याच्यामध्ये आहेच. तो जन्मताच सोबत घेऊन आलाय. त्याच्या हातातली वस्तू हिसकावून घ्यायचं त्याला शिकवावं लागत नाही, ती जन्मताच त्याच्यामध्ये वृत्ती आहे ती. तर असं जे काही आहे की जे जे काही वाईट आहे, नको ते आहे, ते आपल्याला भेट मिळालेलं आहे, ते जन्मताच आपण सोबत घेऊन आलो. आणि म्हणून दुसऱ्याची निंदा ऐकणं हा विषय आपल्या आवडीचा असतो. तो ऐकताना किती वेळ निघून चाललाय हे सुद्धा आपल्याला कळत नाही. आपल्या जीवनातला जास्तीत जास्त वेळ हे दुसऱ्याचं बरं वाईट ऐकण्यामध्येच जात असतो किंवा आपण ते बोलतही असतो त्याप्रमाणेच. हा आपल्या आवडीचा विषय आहे. परंतु चार चौघामध्ये बोलताना आपण स्वतःला अशा पद्धतीनं मांडतोय की मला दुसऱ्याची निंदा करायला आवडत नाही किंवा दुसऱ्याची निंदा ऐकणं हे चुकीची गोष्ट आहे आणि ती आपल्याला आवडत नाही. वास्तव काय आहे की ते मला आवडतं.
आणि म्हणून जे आपण आहोत ते वेगळे आहोत आणि जे आपण स्वतःला दाखवतो ते आपण वेगळे दाखवतो. हे जे आहे जीवनामधलं हे दुटप्पीपणाचं वागणं, तर याच्यामध्ये कधी कधी आपण हे असं वागता वागता सत्य विसरूनच जातो आणि एक भ्रम जो आपण सांभाळलाय तो भ्रमच आपल्या जीवनाचं सत्य होऊन बसतो. आणि म्हणून मी वास्तविक आहे कसा, प्रत्यक्ष मी आहे कसा हे जगाला सांगायची गरज नाही, परंतु मी प्रत्यक्ष आहे कसा हे मलाच स्पष्ट असलं पाहिजे, ते माझ्या पुढे उघडं पडलं पाहिजे. माझ्या अस्तित्वाची, माझ्या मनाची जी काही वास्तविक भूमिका आहे ती माझ्या पुढे स्पष्ट असली पाहिजे. भले मी ती चार चौघापासून लपवू, परंतु ती निदान मला स्पष्ट असली पाहिजे की मला ही वाईट गोष्ट आहे पण त्या गोष्टीची मला गोडी आहे, ही गोष्ट चुकीची आहे पण ती मी करतोय, असं जे काही आहे ते निदान आपल्याला तरी स्पष्ट असलं पाहिजे. आपण जगापुढे मांडतो स्वतःला ते पूर्णतः वेगळं असतं. आता एखादा पाहुणा आपल्या घरी आला, आपण त्याचं स्वागत करतो आणि म्हणतो की तुम्ही आलात, खूप आनंद झाला आणि तुम्हाला भेटावंच वाटत होतं. आपण हसत त्यांचं स्वागत करतो आणि आपल्या मनामध्ये चालू असतं की आज सुट्टीचा दिवस होता, मला भरपूर कामं होती आणि हा व्यक्ती आला आता मध्ये आणि माझा सगळा दिवस जाणार आता याच्यासोबत बडबड करणार, असं मध्ये चालू असतं मनात. बाहेर आपण त्याचं स्वागत करतो, या बसा, जेवल्याशिवाय जाऊ नका वगैरे. तर हे जे आहे का, तर ही जी आपली एक दाखवण्याची अवस्था आहे आणि एक वास्तविक मधली अवस्था आहे, तर या दोन्हीशी आपण परिचित असलं पाहिजे. या दोन्ही भूमिकेविषयी आपण जागरूक असलं पाहिजे. जीवनामध्ये जे काही घडतंय स्वाभाविकपणे त्याच्याकडे प्रामाणिकपणाने आपल्याला पाहता आलं पाहिजे, तरच आपण कसे आहोत हे आपल्यासमोर स्पष्ट होईल आणि मग आपल्यालाच योग्य दिशेने नेण्यासाठी आपलं सत्य प्रामाणिकपणे आपल्याला बघण्याची गरज आहे. आता मी तुम्हाला एक उदाहरण देतो किंवा एखादा व्यक्ती असा म्हणाला की संतांची अभंग ऐकणं ही एक वेगळीच आनंददायी गोष्ट आहे, अभंग अवीट आहे आणि त्याची गोडी खरंच वेगळी आहे. आता हा तसं बोलला व्यक्ती आणि प्रत्यक्षपणे त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये जर आपण बघितलं की तो ते अभंग ऐकण्यासाठी किती वेळ देतोय आणि दुसऱ्या अनेक बिनाकामाच्या गोष्टी ऐकण्यासाठी तो किती वेळ देतोय ह्याचा जर आपण प्रमाण काढलं ना, तर एक दहा टक्के वेळ त्याचा तो चांगला ऐकण्यासाठी जात असतो. बाकी तर सगळा कचराच ऐकण्यासाठी ती पूर्ण जीवन जीवनातला वेळ जात असेल. म्हणजे वास्तविकता काय, स्वतःच्या मनाचा आवीट विषय वेगळाच आहे, स्वतःला ऐकावं वाटतंय ते भांडवल काही वेगळंच आहे, आणि जे योग्य म्हणतोय माणूस त्याच्यासाठी फक्त दहा टक्के सुद्धा वेळ नाही त्याच्यात. आणि बोलताना मात्र माणूस कसं म्हणतो की अभंगाच्या गोडी कशालाच बरोबरी येत नाही. अरे मग अभंगाच्या गोडीची बरोबरी जर कशालाच येत नाही, इतके जर ते अभंग गोड आहे, तर तुझ्या जीवनातला नव्वद टक्के वेळ तर मग ते अभंग ऐकण्यासाठी गेला पाहिजे ना. परंतु असं होत नाही, ते जास्त वेळ सहन होत नाही. आणि म्हणून हे जे आहे का आपल्या जीवनाची वास्तविकता, ती इमानदारीच्या नजरेला दिसू शकते आणि ती नजर आपल्याकडे असली पाहिजे. आता तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी की एक युवक एका शिबिराला गेला, आध्यात्मिक शिबिर होतं आणि शिबिर घेणारे अत्यंत तपस्वी आणि ज्ञानी पुरुष होते. दोन तीन दिवस हा युवक त्यांच्या सहवासामध्ये राहिला आणि ह्याला एक वेगळ्या शांततेचा, एका वेगळ्या समाधानाचा तिथे अनुभव आला. आणि शेवटच्या दिवशी प्रतिक्रिया देताना तो युवक म्हणतो की तुमच्या सहवासामध्ये मला खूप आनंद वाटला आणि अशा प्रकारची गोडी, अशा प्रकारचं सुख हे मी कधीच अनुभवलं नाही. तेव्हा हे तुमच्या संगतीतलं माझं भाग्य हे मला कायम आठवणीत राहील. तर समोरचे जे ज्ञानी ग्रस्त होते ते थोडंसं हसले आणि म्हणाले की तीन दिवसाचं शिबिर करून तरी निदान खोटं बोलू नका. आता समोरचा युवक आश्चर्यचकित झाला, मी काही नाही खोटं बोललो. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की माझ्यावर तुमचं प्रेम आहे आणि माझी संगती तुम्हाला खूप आवडली असं तुमचं म्हणणं आहे, तर मी जर आता असं म्हणालो की आणखी दोन दिवस इथेच राहा, तर तुम्ही राहू शकाल? कधीच राहू शकणार नाही हे मला माहिती आहे. मग ही जर संगती जीवनात सर्वात उच्च आहे, सर्वात श्रेष्ठ आहे, ही जर आवीट आहे, तर मग हे संगतीमध्ये दोन दिवस जास्त मागितले तर सहर्ष ते द्यायला पाहिजे की नाही? मग पळण्याची इथून घाई का? तुम्हाला इथून निघायचंय लवकर, ही गोष्टच सांगते की कुठेतरी तुमची गोडी दुसरीकडे आहे, तिकडे मन धाव घेतंय, तिथेच कायम राहायचं म्हणतंय, तिथेच रमतंय. तुमच्या मनाच्या गोडीचा, रमण्याचा, आसक्तीचा विषय काही वेगळा आहे.
तिथं धावायचंय, तिथं जायचंय, तिथेच त्याला स्थिरता आहे, तिथेच त्याला ओढ आहे, तिथलीच त्याला गोडी आहे. इकडची गोडी मुळीच नाही. केवळ शिष्टाचार म्हणून, केवळ बोलायचं म्हणून हे चार शब्द तुम्ही बोलत आहात. आता त्याही युवकाला ही गोष्ट कळली की मी इथे थांबू शकत नाही, दोन दिवस काय दोन तास सुद्धा मी इथे आता जास्त थांबू शकत नाही. का बरं? मग वास्तविकता जर माझी वेगळी आहे तर मग मी बोलतो कसा वेगळा? कारण काहीतरी श्रेष्ठ, उच्च, व्यवस्थित स्वतःला जगापुढे आपल्याला मांडायचं असतं. ज्या अहंकाराच्या केंद्रीय भूमिकेतून आपण जगत असतो त्या अहंकाराचा नेहमी हा विषय असतो की स्वतःला व्यवस्थित कसं दाखवावं जगात. मग त्या शिष्टाचारासाठी तो नाना प्रकारच्या नकली गोष्टी एकत्र करून स्वतःला विशेष बनवून जगापुढे प्रस्तुत करत असतो. आणि मी कशा पद्धतीने चांगला आहे ही एवढं सिद्ध करायचं असतं, हेच सांभाळायचं असतं. आणि म्हणून वास्तविकता वेगळी असतानाही माणूस स्वतःला वेगळं मांडत असतो. हे सातत्याने माणसाच्या जीवनामध्ये चालू असतं. म्हणजे वास्तविकतामध्ये वेगळी आहे आणि एक नकली जीवन बाहेर एक वेगळं माणूस जगत असतो. ह्या दुटप्पी भूमिकेमुळे नेमका मी आहे कसा हेच माणसाला स्वतःला सुद्धा कळत नाही, कारण त्याचा अभ्यासच तसा नकली झालेला आहे. परंतु स्वतःला जर योग्य दिशेने घेऊन जायचं असेल, स्वतःला शुद्ध करायचं असेल, जीवनामध्ये जर स्वतःचं खऱ्या अर्थाने हित करायचं असेल, सत्याकडे स्वतःला घेऊन जायचं असेल, तर प्रामाणिकपणाने स्वतःकडे मी नेमका आहे कसा ही स्वतःची वास्तविकता पाहण्याची नजर आपल्याकडे असलीच पाहिजे. ही नजरच आपल्याला दाखवून देईल की वास्तवात मी आहे कसा हे कळल्याशिवाय मी माझ्यात बदल कसा करणार. म्हणून ह्या दोन्ही भूमिका, मी वास्तविक आहे कसा आणि मी स्वतःला जगापुढे मांडतोय कसा, ह्या दोन्ही भूमिका मला कळल्या पाहिजे, ह्या दोन्ही माझ्या दृष्टीसमोर असल्या पाहिजे. आणि म्हणून स्वतःचं ओरिजिनल आणि स्वतःचं नकली हे दोन्हीचाही मी जाणणारा असलो पाहिजे, ही नजर माझ्याकडे असली पाहिजे. आणि म्हणून तेव्हाच जीवनामध्ये योग्य प्रवास होऊ शकतो, सत्याच्या दिशेने प्रवास होऊ शकतो. अशा कितीतरी गोष्टी आहेत आपण जगापुढे अशा पद्धतीनं मांडतो की त्याचा आपल्या जीवनाशी काही संबंध नसतो.
म्हणजे सकाळी लवकर उठण्याचा विषय असो, चांगले पदार्थ आरोग्यदायी खाण्याचा विषय असो किंवा काही पाहण्याचा विषय असो, वास्तविकता वेगळीच आहे. आणि आपण जगापुढे बोलताना वेगळंच मानतोय की मला हे जमत नाही, असं जमतं, हे लागतं मला, ते लागतं, एकदम व्यवस्थित रीतीनं असं आपण जगापुढे स्वतःला मानतो, पण वस्तुस्थिती वेगळीच असते. तेव्हा स्वतःला इतकं लपवून आपण एक चांगल्या पद्धतीनं प्रदर्शित करत राहिलो तर स्वतःच्याच वास्तविकतेपासून आपण लांब राहू आणि मग आपल्याशिवाय आपल्यात कोणी बदल करू शकत नाही. म्हणून आपल्याच हितासाठी आपल्या जीवनाचं सत्य आपल्या डोळ्यासमोर आलं पाहिजे आणि म्हणून ती नजर आपल्याकडे असणं गरजेचं आहे. तेव्हा मला या चिंतनातून एक महत्त्वाचा विषय तोच सांगायचा आहे की भरपूर काही वाईट अनेक विकारांना भरलेलं जीवन आपण जन्माला येत असतो आणि त्याच्यातून स्वतःचं शुद्धीकरण करणे, स्वतःला अधिक अधिक चांगलं करत राहणे आणि स्वतःला सत्याच्या दिशेने घेऊन जाणे हेच आपल्या जीवनाचं परम लक्ष असतं. म्हणून त्याच्यासाठी स्वतःच्या जीवनाची वास्तविकता ही इमानदारीने आपल्याला पाहता आली पाहिजे, हाच आपल्यासाठी महत्त्वाचा विषय आहे. आणि म्हणून मी आहे कसा, नेमका कोणत्या विषयात मला गोडी आहे, नेमका मी कुठे कसा वागतो, नेमकं मला काय पाहिजे असतं, नेमके माझे विषय कोणते आहेत, मी कुठे वेळ देतो, हे सगळा माझ्या जीवनाचा कार्यव्यवहारच मला सांगत असतो मी आहे कसा. आणि म्हणून स्वतःची ही वास्तविकता जी आहे ती आपल्याला पाहता आली पाहिजे. आपण स्वतःला जगापुढे कसं मांडतोय हे मांडायला काही हरकत नाही, परंतु मी आहे वेगळा आणि मांडतोय वेगळा हे माझं सत्य तरी मला कळलं पाहिजे. एवढंच ह्याच्यातून अधोरेखित करायचं आहे. तेव्हा मी इथेच थांबतो. धन्यवाद.